नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धाच्या तत्त्वज्ञानामध्ये पाहत असताना बुद्धाने सांगितलेलं जे शील आहे हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्या बाबतीमध्ये थोडक्यामध्ये इथं आपल्याला शिलाविषयी थोडीशी माहिती पाहता येईल. म्हणून बुद्ध म्हणतात की धम्माचं ज्ञान प्रत्येकाला मिळणं आवश्यक आहे, पण त्या मिळालेल्या ज्ञानानुसार जर आपलं आचरण झालं नाही तर आपण मिळवलेलं ज्ञान हे निरर्थक असू शकतं. म्हणून आपल्या ज्ञानाचा उपयोग माणसाच्या शिलावरही अवलंबून आहे, कारण शील हाच प्रारंभ आणि शील हाच शेवट आहे. तेच सर्व कल्याणाचे उगमस्थान आहे. सर्व चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या शिलामुळे सर्वोत्तम ठरू शकतात. शिलामुळं आपल्याला सर्वोत्तम आचरणाची अवस्था प्राप्त होऊ शकते. आणि म्हणून बुद्ध असं म्हणतात की आपले शील हे सदैव शुद्ध असले पाहिजे. एखादा व्यक्ती कितीही मोठा असेल, कितीही विद्वान असेल, कितीही विचारवंत असेल, पण जर त्याच्याजवळ शील नसेल तर त्याचं हे त्यानं मिळवलेल्या ह्या साऱ्या गोष्टी निरर्थक किंवा विध्वंसक ठरू शकतात. म्हणून माणसाने आपल्या विद्येचा उपयोग कसा करता येतो यावरही अवलंबून आहे. तो विद्वान आहे त्याच्याप्रती त्याच्याजवळ त्याच्या अंगी असणाऱ्या विद्वत्तेसोबतच त्याचं शीलही असणे अतिशय आवश्यक आहे. तरच त्याने मिळवलेली विद्वत्ता, त्याने मिळवलेली प्रज्ञा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीला महत्त्व प्राप्त होईल. कारण शीलरहित जी विद्या असते ती विद्या नाशकारक असते. म्हणून जी विद्या आपण मिळवली त्या विद्येबरोबर शिलाची जोड असणं आवश्यक आहे. विद्या अधिक नसली तरीही चालेल, मात्र आपल्याजवळ असणारं शील हे सर्वोत्तम असलं पाहिजे. म्हणून एके ठिकाणी बुद्ध म्हणतात की धूप, मालती, चंदन यापेक्षाही आपल्याजवळ असलेल्या शिलाचा सुगंध हा जगामध्ये सर्वत्र अतिउच्च स्तरावर दरवळत असतो. म्हणून शिलाला एवढं तथागत बुद्धांनी महत्त्व दिलेलं आहे की माणसाला शिक्षण जरी कमी असेल किंवा माणसाजवळ असणारी विद्या जरी कमी असेल, पण जर त्याच्याजवळ शील असेल तर शील हे त्याच्याजवळ असलेली सर्वोत्तम धनसंपत्ती आहे. म्हणून कितीही सुगंधी फुलं असोत, धूप असो, चंदन असो, मालती असो, या सर्वांच्या सुगंधापेक्षा आपल्या शिलाचा सुगंध हा अतिशय सर्वोच्च आहे. आणि म्हणून तथागत बुद्ध एका ठिकाणी असंही म्हणतात की फुलांचा सुगंध हा ज्या दिशेनं वारा फिरतो, वारा दरवळतो, त्याच दिशेला फुलाचा सुगंध दरवळत असतो. मात्र या विरोधात शिलाचा सुगंध हा वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा दरवळत असतो. आणि म्हणून प्रत्येकानं आपल्याजवळ असलेल्या विद्यापेक्षाही आपल्याजवळ असलेल्या शिलाला अतिशय महत्त्व दिलं पाहिजे. सर्व मूळ कारण सर्व मूळ म्हणजे सर्वोत्तम कल्याणकारी गोष्टींचं जे मूळ आहे ते शील आहे. आणि म्हणून तथागत बुद्धांनी प्रज्ञेबरोबर, विद्येबरोबर या सर्वात मोठी गोष्ट जी मानली आहे ते शील मानली आहे. आणि म्हणून चंदन, धूप, कमळ, मधुमालती यांच्या या सर्वांच्या सुगंधापेक्षाही शील सदाचाराचा सुगंध हा अधिक लाख मोलाचा, अतिशय महत्त्वपूर्ण आणि जगामध्ये अतिशय सर्वोच्च स्तरावर दरवळत असतो, अतिशय उच्चपदी दरवळत असतो. म्हणून सर्वांनी शिलाला जपणं अतिशय आवश्यक आहे. नमो बुद्धाय. जय भीम. धन्यवाद.